इकडे पुण्यामध्ये 4 जणांकडून तब्बल 14,75,000 रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. कोरेगाव पार्क परिसरामध्ये रजपूत डेअरीमध्ये हे चौघही जण येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून या चौघांना ताब्यात घेतलं. नानासाहेब शिवाजी क्षीरसागर, विशाल अण्णासाहेब रहाणे, बापूसाहेब गुलाबराव येवले, महावीर दत्तात्रय पिसळ अशी या ताब्यात घेतलेल्यांची नावं आहेत. जप्त केलेल्या 14,75,000 पैकी 14,32,000 रक्कम ही 2,000च्या नव्या नोटांच्या रूपामध्ये आहे. दरम्यान याची माहिती आयकर विभागाला आता पोलिसांनी दिलेली आहे.
सायंकाळी साधारण 5:30 ते 6च्या दरम्यान राजपूत डेअरी येथे आम्ही छापा घातला असता त्या ठिकाणी सदर 4 इसम मिळून आले. 4 इसम मिळून आल्यानंतर आम्ही त्यांच्याकडे चौकशी केली व त्यांच्या अंगझडती घेतली असता त्यांच्या प्रत्येकाच्या खिशामध्ये, कुणाच्या खिशामध्ये 3 लाख, 5 लाख या हिशोबाने असे एकूण 14,76,600 रुपये इतकी रक्कम मिळून आली. ते आम्ही सदरची रक्कम ही व्यवस्थित पंचनामा करून आमच्या ताब्यात ठेवलेली आहे व सदर घटनेबाबत आयकर विभागाला पत्र आणि पत्रव्यवहार केलेला आहे उचित कारवाईस्तव.